संगमनेर तालुक्यातील मिरपूर लोहारे येथील शेतकरी अनिल आहेर यांच्यावर मागील आठवड्यात प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली होती. बारा सप्टेंबरला रात्री आठ वाजता आहेर हे दूध डेअरीमध्ये दूध घालून घरी जात असताना गावातील आवजीनाथ मंदिराजवळ दीपक पोकळे व त्याच्या साथीदाराने त्यांना अडवलं. अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत धारदार शस्त्राने आहेर यांच्या डोक्यावर व डाव्या हातावर वार केले. याबाबत स्वतः जखमी अनिल अहिरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
मी शेतकरी माणूस आहे. मी संध्याकाळच्या वेळेस गाय पिळून आणि दूध घालायला गावात आलो. दूध गा घालून घरी जात असताना माझ्यावर चौफुलीमध्ये चौकामध्ये अचानकपणे माझी गाडीवर डायरेक्ट हल्ला केलेला आहे. दोन मा मारेकरी होते. त्यांचं नाव म्हणजे मी ऐकून होतो, तर ते दोन ना मारेकरी होते. एक जणाचं नाव दीपक पोकळे म्हणून आहे आणि दुसरा जो इसम आहे त्याचं मला नाव माहीत नाही. तर त्याने अचानक हल्ला केल्यामुळे माझ्या इथं शे दोनशे लोक तिथं उभे होते, परंतु कोणी माझ्या मदतीला आले नाही. मी आरडत होतो दहशतीमुळे आणि माझ्या डोक्यातून चिळकुंड्या ओढत होत राहत आहे. मी अचानक मग ती गाडी होती माझ्याकडे, चालू गाडी होतो, तर ती गाडी सुद्धा मी खाली टाकून दिली आणि मी पळालो. तरी त्यांनी मागं लागून मला पुन्हा धरलं आणि गाडीपाशी आणलं पुन्हा, आणि त्या गाडीपाशी आणून पुन्हा ती गाडी उचलायला लावली. ती चालू होईना. ती गाडी उचलून मी दुसरी क लोटीत लोटीत नेऊन सोडून दिली आणि दुसऱ्या एक जणाच्या गाडीवर बसून मी दुसरीकडून चक्कर मारून गावाला दुसऱ्या मार्गाने माझ्या घरी आलो. माझे वडील आणि ते उभे होते, त्रास बघ बघत होते.
किती आरोपी होते?
आरोपी
कशाने तुम्हाला मारहाण केली त्यांनी?
माझे हत्यार काय होते हे मला सांगता येणार नाही. चॉपर होते, कारण माझे आट्या मला हे टाके पडलेले. हत्यार काय काय होते म्हणजे मला हे सांगता येणार नाही, कारण एवढ्या गर्दीमध्ये चाकू सुरा काय असेल ते.
या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने आहेर यांना उपचारासाठी तातडीने संगमनेर ग्रामीण रुग्णालय व नंतर खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या प्राणघातक हल्ल्याला आज आठ दिवस उलटून गेले, मात्र या हल्ल्यातील मुख्य संशयित आरोपी सराईत गुन्हेगार दीपक पोकळे व त्याचा साथीदार अद्याप फरारच आहे. त्यामुळे मीरपूर लोहारे ग्रामस्थ व पीडित कुटुंबियांनी नाराजी व्यक्त करत आज मीरपूर लोहारे गावात निषेध सभेचं आयोजन केलं होतं. यावेळी माझ्या मुलावर अन्याय झाला असून त्याला न्याय मिळावा अशी मागणी जखमी अनिल आहेर यांचे वडील गणपत आहेर यांनी केली आहे.
माझ्या मुलाची अशी अशी घटना इथं घडलेली आहे गावात. तर माझ्या मुलावर जो अत्याचार झाला आहे त्याच्याबद्दल जास्तीत जास्त पोलीस स्टेशनकडून किंवा कायद्याकडून मा सुव्यवस्था येऊन आणि सर्वात जास्तीत जास्त कठोर कारवाई व्हावी अशी माझी पोलीस स्टेशनला सुद्धा आणि सगळ्या काय याला सुव्यवस्थेला विनंती आहे. आरोपी जर दोन दिवसात पकडला गेला नाही तर या आरोपीला जर जर हे प पकडलं न ज ज ज- हे झालं नाही तर आम्ही दोन दिवसात पुन्हा आंदोलनाची तयारी करू.
तसेच माझ्या पतीवर जी वेळ आली ती वेळ कोणावरही येऊ नये अशा शब्दात झालेल्या घटनेचा निषेध करत घटनेतील दोषींवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आहेर यांच्या पत्नी मीनाक्षी आहेर यांनी केली आहे.
आज जे माझ्या पतीबरोबर झाले ते इतर कोणाबरोबर होऊ नये, त्याचा मी पहिल्यांदा निश्चित करते. आणि आज जे काही आमच्या म, कुटुंबावर प्रसंग आलेला आहे ते त्यावर तुम्ही काहीतरी निर्णय घ्यावे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
तो माणूस म्हणजे तो फरारी आरोपी दीपक पोकळे हा खूप भयानक गुंड आहे आणि तो पूर्ण इथं दोनशे लोक होते, ते एवढ्या दोनशे लोकांसमोर तो असं म्हटला की मी एक एकाला एकेकाच्या घरामध्ये घुसून तुमच्या आया बहिणी बाहेर काढेन. त्या आरोपीला पटकन लवकरात लवकर काहीतरी त्याच्या शिक्षा मिळाली पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. आणि आमच्या जे आमच्या मा म्हणजे आमच्या भाऊजींवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा काहीतरी तुम्ही निर्णय लावा अशी कळकळीची विनंती आमची.
या सभेदरम्यान संगमनेर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक, नाशिक जिल्हा राष्ट्रवादी ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्यासह ग्रामस्थांनी संबंधित घटनेतील आरोपीस तात्काळ अटक करून कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
मिरपूर लोहारी येथील एक कुव्या कुव्याख्यात गुंड पण दीपक पोकळे हा अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून या भागातील गोरगरीब लोकांवर अन्याय करत आहे आणि हा ह्या पूर्ण परिसर त्याच्या दबावाखाली पूर्णपणे या ठिकाणी दहशतीखाली हा या भागातील सर्व परिसर झालेला आहे. मी पोलीस प्रशासनासह सुद्धा विनंती केलेली आहे, जर नऊ दिवस झाले या व्यक्तीला त्यांनी मारहाण केली, पण पोलिसांना अद्याप हा गुन्हेगार सापडलेला नाही. या गुन्हेगारावर अनेक गंभीर गंभीर गुन्हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि एवढं सगळं असताना पोलीस प्रशासनाला का सापडत नाही हा एक आमच्या समोर मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा सुद्धा निषेध केलेला आहे. जर अनेक वर्षापासून ह्या भागावर एखादा व्यक्ती दहशत करतो, गरीब गोरगरीब लोकांना मारतो, तर याचा बंदोबस्त जर पोलिसांच्या हातून होत नसेल तर जनतेला या ठिकाणी कायदा हातात घ्यावा लागतो का काय, अशी परिस्थिती या संगमनेर तालुक्यामध्ये मिरपूर लोहारी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून पुन्हा एकदा झालेल्या घटनेचा मी पूर्णपणे त्या गुंडाचा निषेध करतो आणि या ठिकाणी कापकर असेल आणि हा साळवे म्हणून पहा, याचा डोळा पहा. अनेक लोकांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि इतके दिवस लोक हे सगळं सहन करत होते का तर आपली परिस्थिती नाही. परंतु आता या भागातील सर्व युवक कार्यकर्ते हे जागृत झालेले आहेत आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी निषेध अवजीनाथ बाबाच्या मंदिरामध्ये निषेध सभा या ठिकाणी घेतलेली आहे. मी पुन्हा एकदा झालेल्या घटनेचा निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर दोन दिवसात जर त्याला अटक झाली नाही तर पुढील आम्ही मोर्चा काढायचा का काय करायचं आम्ही सगळेजण ठरवून या ठिकाणी पुढचा आम्ही निर्णय या ठिकाणी घेणार.
खरं तर या महाराष्ट्राला गृहमंत्री आहे की नाही अशीच एक मोठा प्रश्नचिन्ह उभं राहतोय. गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतो आहोत की राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, अत्यंत लयाला गेलेली आहे. आपण जर बघत असेल तर या राज्यामध्ये खून, दरोडे, बलात्कार असे विविध प्रकारचे गुन्हे सर्रासपणे रोज घडतायत. काल जर आपण बघितलं असेल तर त्र्यंबकेश्वर नाशिक येथे पत्रकार बांधवांना देखील मारहाण झालेली आहे. सर्वप्रथम आम्ही या राज्याचा एक सर्वांचा निषेध नोंदवतो की कायदा सुव्यवस्था आज सगळी लयास गेलेली आहे, तिच्याकडे लक्ष द्यायला हवं. आज आपण जर बघत असेल तर या मीरपूर लोहारे या गावामध्ये एक सर्वसामान्य कुटुंब राहतं, जे शेतकरी बांधव आहेत, ज्याच्यामध्ये जिथे आपण जर बघितलं असेल तर या शेतकरी बांधवांवर केवळ आणि केवळ दहशत निर्माण करण्यासाठी कोणी दीपक पोकळे हा एक सराईत गुन्हेगार आहे, त्यांनी त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. याच्यामध्ये जर बघितलं असेल तर आहेर असतील किंवा साळवे असतील यांच्यावर विनाकारण त्यांना येऊन मारहाण केली, त्यांना अतिशय निकृष्ट आपण जर बघितलं असेल तर जबरदस्त मारहाण झालेली आहे. त्या दीपक पोकळेचा जर आपण इतिहास बघितला तर याच्यावर विविध ठिकाणच्या पोलीस स्टेशनमध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यावर खून करणे, खुनाचा प्रयत्न करणे, दरोडे घालणे असे विविध प्रकारचे गुन्हे दाखल असताना देखील याच्यावर पोलीस यंत्रणेने आजपर्यंत मकोका हे मकोका अंतर्गत का कारवाई केली नाही, हा एक मोठा प्रश्नचिन्ह उभा राहतोय. आता मी माहिती घेत असताना असं कळलं की त्या गुन्हेगाराने सर्वप्रथम पोलिसांना देखील मारहाण केलेले आहेत. याचा तर एक मला शॉकच बसला की जर एक पोलीस यंत्रणेवर मारहाण होते आणि तरी या दीपक पोकळे सारख्या आरोपीवर जर कारवाई होत नसेल तर मग सर्वसामान्यांचं काय असा प्रश्न उभा राहतो. आपण जर बघितलं असेल तर आज आपण जर बघितलं तर ह्या चौकामध्ये त्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, या गरिबावर मोठमोठे हत्यारं काढून त्याच्यावर मारहाण केली आणि याला जर कोणी कुठला राजकीय पुढारी पाठीशी घालत असेल तर याचा निषेध नोंदवून या राजकीय पुढाऱ्यांचं देखील एक चौकशी झाली पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. असं इथं आल्यानंतर कळतं की काही राजकीय पुढाऱ्यांचा याला पाठबळ आहे. त्यांनी जेव्हा मारहाण केली तेव्हा राजकीय पुढाऱ्यांचे नावं घेतले की आमच्या पाठीमागं आमचे बाप आहेत, आमच्या पाठीमागं या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा कोणी असेल.
तर संगमनेर तालुका पोलीस लवकरात लवकर संबंधित संशयितांना ताब्यात घेऊन कठोर कारवाई करतील असं आश्वासन यावेळी संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शलमोन सातपुते यांनी दिलंय.
संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने आमचे पी I साहेब बाहेर असल्या कारणाने त्यांचं प्रतिनिधित्व करत आहे.
गेल्या आठ दिवसापूर्वी जो काही प्रकार झाला त्याच्या विरोधामध्ये जो आरोपी होता त्याच्या विरोधात आपण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि गेल्या आठ दिवसापासून त्याचा आपण कसोशीने शोध घेत आहोत. मी स्वतः पी I साहेब व इतर आमचा स्टाफ तसेच इतर अधिकारी तुमच्या गावात मिरपूर आणि लोहारे या गावाचे जे काही आमचे जे काही माहितीतले लोक आहेत त्यांची मदत घेऊन आम्ही काय शोध घेत आहोत त्या लोकांना ती माहिती आहे आणि हा तपासाचा भाग असल्या कारणाने सर्व गोष्टी काही उघडपणे सांगता येत नाही. व्यासपीठावरती जेवढे जमलेले मान्यवर आहेत प्रत्येकाने आपले आपले विचार मांडलेले आहेत. विचार मांडणे आणि प्रत्यक्षात काम करणे याच्यामध्ये थोडा फरक आहे. जे नवीन दोन हजार तेवीस पासून जे नवीन सेक्शन अप्लाय झालेलं आहे, पूर्वी जे भादवी होतं आता त्याच्यामध्ये बी एन एस सेक्शन म्हणून आलेला आहे, त्याच्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आज सुद्धा आमचे सिनियर पी I Saheb plus दोन टीम ह्या बाहेर गेलेल्या आहेत आरोपीच्या शोधाला. आणि जो आरोपी आरोप करतो ज्याच्यावर आरोप असतात आणि सिरियस ऑफेन्स आहे, तो काही साधा नाही आणि तो काय असा बसून राहणार नाही, तो नेहमी आडीच घडत चालत असतो आणि ते आडीच घडत सुद्धा पोलिसांना पार करून त्याच्यापर्यंत पोहोचावं लागतं. त्याचे फोन्स, इतर जे टेक्निकल गोष्टी आहेत, इतर ज्या गोष्टी आहेत त्याचा सगळा अभ्यास करून तुम्हाला ही शाश्वती देतो की या नजीकच्या काळात शंभर टक्के त्याला अटक होणार आहे.
या सभेत मिरपूर लोहारे ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे तीन दिवसांच्या आत संशयितांस ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी मिरपूर लोहारे ग्रामस्थांकडून देण्यात आलाय. त्यामुळे आता तीन दिवसात पोलिसात संशयित आरोपीस ताब्यात घेणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Navtej Maharashtra, Sangamner.